गावामधील घटना. त्यांचं नाव मायाप्पा पुजारी आणि खानदेव पुजारी. भक्तांनो, मामा अंघोळ करून नेहमी असं तंबूच्या उजव्या बाजूला बसलेला असायचा. मामा देव आहे, संत आहे, या करणीनं मामांकडे अनेक भक्त भाविक येत. मामा त्यांचं कल्याण करत. भक्त भाविक तिकून आलेलं दिसलं की मामा इथून शिव्याचा भडीमार सुरू करत. रांडाच्या, मी काय देव आहे काय, मी काय देवरस आहे काय, कुणाचं घर जाळाय आलाय? मामा असं शिव्या द्यायचं त्यांना. पण मामांच्या तोंडातून ही शिव्या गेल्याबरोबर त्या भक्तांचं कल्याण व्हायचं, त्यांच्या पाठीमागचा काळ नाहीसा व्हायचा. ही मामांच्या शिवीची ताकद भक्तांनो आहे. मामा असंच तंबूच्या उजव्या बाजूला बसलेला होता. खांदेव पुजारी, मायवा पुजारी ही मामांच्या दर्शनासाठी आलेले होते. मायवा पुजारी ह्या महिलेच्या पोटामध्ये मुलगा होता. 9 महिने झालं, महिला प्रसूती होईना. अमावस्येला पोट वाढायचं आणि पौर्णिमेला पोट कमी व्हायचं. अनेक डॉक्टर केलं, अनेक देवरोशी केलं, पण काही केल्यानं ही महिला प्रसूत होत नव्हती. अनेक जणांकडून बघितलं, अमावस्येला पोट वाढायचं आणि पौर्णिमेला पोट कमी व्हायचं. नंतर त्यांना कोणीतरी सांगितलं की बाळूमामा हे तुमचं काम करतील, तुम्ही त्यांच्याकडे जावा. मामा असं तंबूच्या उजव्या बाजूला बसलेला होता. खांदेव पुजारी आणि मायवा पुजारी मामांच्या दर्शनासाठी आले. आल्याबरोबर मामांनी शिव्याचा बडीमार सुरू केला. रांडाच्या नो, मी काय देवाय काय, कशाला माझ्याकडे आलाय तुम्ही? मामांनी असं शिव्या दिल्याबरोबर नंतर ती घराकडे गेली. असं 4 दिवस ती मामांकडे आले. मामा 4 दिवस त्यांना शिव्या देत होता. 4 दिवस गेल्यानंतर परत 5व्या दिवशी ती मामांकडे आले.
बोला बोला, बाळूमामाच्या नावानं सांग बोला.
मामांनी त्यांना सांगितलं, मला माझ्या बकऱ्याचं बघायचं, या बकरी राखण्यासाठी मला गडी नाही. तेव्हा 8 दिवसाच्या आत तर तू इथं माझ्या तळावर आला तर तुझं काय तर बघू. मामा त्याला असं बोललं. तो गावाकडे गेला. गावाकडे गेल्यानंतर आपली बकरी आपल्या पै पाहुण्याकडे दिली आणि मामांच्या सेवेसाठी बकऱ्यामध्ये आला. खानदेव पुजारी मामांच्या बकऱ्या राखण्यासाठी मामांच्या सोबत राहिला आणि मायवा पुजारी हे तळावरती भांडी घासत होती.
एक वर्ष पूर्ण झालं. ही दोघं पण नवरा बायको मामांच्या तळावरती होती. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर खानदेव पुजारी आणि मायवा पुजारी या दोघांना मामांनी जवळ बोलवून घेतलं आणि सांगितलं, खान्या तू आज घरी जा. असं म्हणल्याबरोबर खानदेव पुजारी आणि मायवा पुजारी घरी गेली. भक्तांनो बघा, विचार करण्याची गोष्ट आहे. महिलेच्या पोटामध्ये मुलगा 9 महिने 9 दिवस असतो, पण या महिलेच्या पोटामध्ये मुलगा 27 महिना होता. एक नाही, 27 महिना मुलगा पोटामध्ये होता. आपल्या उदरामध्ये बाळ फक्त असतं 9 महिने 9 दिवस, तर या महिलेच्या उदरामध्ये मुलगा 27 महिना होता. अनेक डॉक्टर केलत, अनेक देवऋषी केलत, पण काही केल्यानं कुणाचाच गुण आला नाही. नंतर त्यांना कळालं की मामांकडे आल्यानंतर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मामांनी त्यांच्याकडून 1 वर्ष सेवा करून घेतली. मायवा पुजारी हे मामांच्या तळावरची भांडी घासत होते आणि तो खानदेव पुजारी मामांची बकरी राखत होता. वर्षभर त्यांनी सेवा केली, सेवा करून घरी गेले. 27 महिना पूर्ण झाला. 27 महिना पूर्ण झाल्यानंतर त्या महिलेला मुलगा झाला. मामांच्या आशीर्वादानं मुलगा झालाय, त्यामुळं त्याचं नाव बाळूच ठेवलं त्यांनी. बाळू 5-6 वर्षाचा झाला, 12 वर्षाचा झाला. मामांच्या आशीर्वादानं ही मुलगा झालाय. त्या दृष्टीनं त्या आई वडिलांनी ठरवलं की याला मामांच्या बकऱ्यामध्ये नेवावं. ठरल्याप्रमाणे 12 वर्षाचा बाळू आणि खानदेव पुजारी, मायवा पुजारी ही दोघजण मिळून त्या आपल्या बाळूला घेऊन मामांच्या तळावरती आली. मामांचं दर्शन घेतलं, मामांच्या ती पाया पडली आणि सांगितलं, मामा तुमच्या आशीर्वादानं ही मुलगा झाला या आणि त्याचं नाव बाळू ठेवलं या. मामा म्हणाला ठीक आहे. त्या बाळूला खानदेव पुजारी, मायवा पुजारी यांनी बकरी राखण्यासाठी मामांच्या तळावरती ठेवला. त्यांनी 1-2 वर्ष मामांची बकरी राखली. बकरी राखल्यानंतर आई वडिलांना आठवण झाली आपल्या मुलाची. आपल्या मुलाची चौकशी करावी, आपला मुलगा कसा आहे हे बघण्यासाठी ते खानदेव पुजारी आणि मायवा पुजारी मामांच्या तळावरती आली. मामा असं बसलेला होता आणि खानदेव पुजारी बाळूमामांना बोलत आहे, मामा मी आता माझ्या मुलाला घराकडे घेऊन जाऊ का?
मायवा आणि बाळूमामाला ही मायवा ही बाळूमामाला बोलत आहे, मामा आम्ही आमच्या मुलाला घरी घेऊन जाऊ का? तेव्हा मामांच्या तोंडातून वाक्य निघालं. मामा म्हणाल, अरे खान्या, अगं मायव्वा, 27 महिने तुझा बाळू कुठं गेला होता? तेव्हा तो आज बाळूला घरी नेऊ का म्हणून माझ्या तळावरती आली या. 27 महिने तुझा मुलगा कुठं गेला होता? अगं ज्या टायमाला ही तुझ्या पोटामध्ये होता, तुझ्या उदरामध्ये होता, त्या टायमाला याला बाहेर काढण्यासाठी मला किती त्रास झालाय हे तुला माहिती आहे का? ज्या टायमाला 27 महिने तुझ्या उदरामध्ये ही मुलगा होता, त्या टायमाला याला बाहेर काढण्यासाठी मला चक्र सुदर्शन हातामध्ये घ्यावं लागलंय. चक्र सुदर्शन मला हातामध्ये घ्यावं लागलं या. आणि चक्र सुदर्शन चालवत असताना न कळत माझं सुदर्शन चक्र तुझ्या पोराच्या कानाला लागलं या, त्यामुळं त्याचा अर्धा कान फाटला या. बघ तर भक्तांनो काय चमत्कार. ज्या टायमाला ती मुलगा आईच्या उदरातून बाहेर आलता त्या टायमाला त्याचा अर्धा कान फाटलेलाच होता. भगवंताची ताकद भक्तांनो बघा. म्हणून हा देव वाटतोय तेवढा साधा सोपा नाही. यांनी जगाच्या कल्याणासाठी या भूतलावर अवतार घेतला. त्याचं नाव आहे संत बाळूमामा, त्याचं नाव आहे संत बाळूमामा.